नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या म्हटलं की प्रत्येक माणूस थोडासा घाबरून जातो किंवा गोंधळून जातो. त्याला ट्रीटमेंटला आमच्याकडे क्लिनिकला यायला थोडी भीती पण वाटते, संकोच पण वाटतं आणि त्यामुळंच मी माझ्या ऑनलाईन क्लिनिकची सुरुवात केलेली आहे. मला वाटतं कदाचित भारतामध्ये सर्वात प्रथम ऑनलाईन क्लिनिकची सुरुवात जर केली असेल तर Dr.Umesh Mundada यांनीच केली आहे, ते तुम्ही लक्षात ठेवा. ऑनलाईन क्लिनिकचे आणि ऑफलाईन क्लिनिकचे बेनिफिट काय आहेत त्याबद्दल मी आज थोडंसं माहिती देतो आणि माझ्याकडं जे औषधी मी ऑफलाईन देतो तेच मी ऑनलाईन तुम्हाला कसं देऊ शकतो त्याविषयी आज मी बोलणार आहे. मी आहे Doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन करीत आहे आणि खरोखरच मला आनंद आहे की माझ्या मार्गदर्शनामुळे जर तुमचं लैंगिक आयुष्य जर सुंदर जात असेल तर खरोखर मला त्याच्यामध्ये आनंद आहे. तर मित्रांनो, आयुर्वेदामध्ये अश्वगंधा, शिलाजीत, कवचबीज, सफेद मुसळी आणि काही भस्म याला खूप महत्त्व दिलेलं आहे. पण या भस्मांचं, या आयुर्वेदिक औषधांचं प्रमाण ते पण आयुर्वेदिक शास्त्रांनी ठरवून दिलेलं आहे. पण आजच्या कमर्शियल युगामध्ये काय झालेलं आहे मित्रांनो, की तुम्ही काही जाहिराती बघता, पोर्नोग्राफी बघताना जाहिराती बघता, काही इंटरनेटवर नेटवर काही सर्च करताना तुमच्या जाहिराती येतात, किंवा तुम्ही इन्स्टा किंवा फेसबुक बघत असाल तर तुम्हाला काही जाहिराती येतात. या कमर्शियल जाहिरातींना बळी न पडता जर तुम्हाला खरोखर प्युअर आयुर्वेदिक औषधी जर पाहिजे असतील तर मी स्वतः मेहनत घेऊन स्वतः रॉ मटेरियल परचेस करून चांगल्या कंपनीकडून तयार करून घेतलेली औषधी जर तुम्हाला पाहिजे असतील तर ते माझ्या क्लिनिकला किंवा ऑनलाईन उपलब्ध आहे. जसं की मित्रांनो मी तुम्हाला सांगेल, जसं की व्हिगोमॅक्स कॅप्सूल आहे, यांच्यामध्ये 5-6 औषधांचं प्रमाण मिश्रण आहे. हे कॅप्सूल माझ्याकडे उपलब्ध आहे, हे कॉम्बिनेशनमध्ये आम्ही देतो. त्याच्यानंतर अल्फाजेन कॅप्सूल आहे, याच्यामध्ये पण 5-6 औषध घटक वेगवेगळे आहेत, ते पण एकदम अत्यंत प्युअर फॉर्ममध्ये आहेत. आणि तिसरं आपलं सेफॅजेन आहे. सेफॅजेन आम्ही औषधी जी आहे याच्यामध्ये शंखपुष्प टाकलेलं आहे की जनरली लैंगिक समस्या म्हटलं तर ते मानसिक रोगामुळे पण होऊ शकतात, मानसिक चिंतेमुळे पण होऊ शकतात व लैंगिक समस्या झाल्यास तुम्हाला मानसिक रोग होऊ शकतो किंवा चिंता तुमच्या डोक्यामध्ये येऊ शकते, म्हणून या सेफॅजेन कॅप्सूलचा आम्ही तुमच्यासाठी उपयोग करून घेतो. तर मित्रांनो, हे आमचं कॉम्बिनेशन जे किट आहे, हे जर तो किट तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या ऑफलाईन क्लिनिकला पण उपलब्ध आहे आणि ऑनलाईन क्लिनिकला पण उपलब्ध आहे. तुम्ही तुमची पूर्ण समस्या सांगा आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर आम्ही तुम्हाला घरपोच औषधी तुम्हाला पाठवू शकतो. आणि याचे बेनिफिट म्हणजे याच्यामध्ये प्युअर अँटीऑक्सिडंट आहेत, प्युअर मिनरल्स आहेत, प्युअर व्हिटॅमिन्स आहेत आणि त्याचबरोबर तुमच्या इंद्रियाकडील रक्तपुरवठा वाढवण्यासाठी जे घटक पाहिजेत ते पण याच्यामध्ये उपलब्ध आहेत.
जर तुम्हाला काही नपुसंकता असेल, Shigrapatan चा त्रास असेल आणि तुम्हाला औषधीसाठी तुम्हाला माझ्याकडे क्लिनिकला यायचं नाही आहे किंवा तुम्हाला वेळ नाही आहे तर तुम्ही केव्हाही ऑनलाईन मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.